छत्रपती शिवरायांच्या आरमार नीतीचे पुरेपूर पालन करत सिद्धी, इंग्रज, फ्रेंच, डच आणि पोर्तुगीज या बलाढ्य सत्तांवर वचक बसवणारे स्वराज्याचे नौसेना प्रमुख सरखेल Kanhoji Aangre यांची आज पुण्यतिथी. त्यांनी सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि अठराव्या शतकाच्या पूर्वार्धात युरोपीय शक्तींचा प्रतिकार केला आणि हिंदवी साम्राज्याचे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील वर्चस्व आणि सार्वभौमत्व यावर जोर दिला. आपले समुद्रावरील सार्वभौमत्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी फिरंगी गलबतांवर कर बसवला. कान्होजी आंग्रेंचे शिक्कामोर्तब असलेल्या ना हरकत पत्राशिवाय म्हणजेच एन ओ सी शिवाय हिंदवी स्वराज्यात व्यापाराची परवानगीच नव्हती. इंग्रज तर कान्होजींना लँड शार्क म्हणत. त्यांची जहाजं अंदमान निकोबार बेटांपर्यंत गेल्याचे दाखले मिळतात. कान्होजींमुळे पोर्तुगीजांच्या, इंग्रजांच्या धार्मिक आक्रमणाची धार कमी झाली. आपण जागरूक राहिलो नाही तर काय होऊ शकेल ते सरखेल आंग्रेंच्या बाबतीत घडलेल्या एका उदाहरणावरून दिसून येते. विकिपीडिया या माहितीच्या प्रमुख स्रोतावर काही दिवसांपूर्वी कान्होजी राजे आंग्रे यांचा पायरेट्स म्हणजे समुद्री चाचे असा भयंकर उल्लेख केला गेला. यावर तीव्र आक्षेप नोंदवल्यानंतर विकिपीडियावर दुरुस्ती करण्यात आली. पण प्रश्न असा आहे की इतिहासाने ज्यांचा गौरव समुद्रावरील शिवाजी असा केला, अशा या झुंजार लढवय्या हिंदू सरदाराला लुटारू संबोधण्याची हिंमतच कशी होते? पश्चिमी मानसिकता कायमच भारत विरोधात वागत आली आहे. पण त्यांनी हे लक्षात घेतले पाहिजे की हा जागृत भारत अरेला कारे म्हणणारा नया भारत आहे. आपल्या अतुलनीय पराक्रमाने सरखेल Kanhoji Aangre यांनी इतिहासाच्या पानावर अमीट ठसा उमटवला आहे. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.